नमस्कार, मी उषा, Usha's Food Mantra तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक पारंपरिक अशी रेसिपी दाखवणार आहे, खपली gavachi kheer. त्यासाठी मी वेगवेगळ्या टिप्स वापरलेल्या आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, थोडासा स्किप करू नका. हे बघा, ह्याला खपली गहू म्हणतात. ह्याला दोन्हीकडे टोके असतात, असे असे धारदार टोक्याचे असतात, म्हणजे खपली गहू म्हणतात. ह्याची खीर भरपूर टेस्टी लागते, अशी खूप छान लागते आणि चिकट अशी मस्त होते एकदम. हे असे गहू असतात. हे गहू आता आपण पहिला उखळामध्ये वसरून घेतो त्याने वसनलेले gavachi kheer सुद्धा ह्याला म्हणतात. पहिला हे उखळामध्ये वसरून घेतो त्याने. आता हे मिक्सरला लावून मिक्सरला फक्त दोन पल्स मोडवर फक्त 2 सेकंद 2 सेकंद एक 2-3 वेळा करायचं, त्याची पूर्ण सालं निघली जातात. आणि मग ते सुकत घालायचे. सुकत घालून पाकडून मग ते नंतर भिजत घालायचे. पुढची प्रोसिजर मी तुम्हाला नंतर सांगते. हे बघा, ते गहू आपण वसरून घेऊया. मी एक ग्लासभर गहू घेतलेले आहे ते. हे आता आपण वसरून घेऊया. हे बघा, हे मी गहू, हे खपली गहू घेतलेले होते. हे खपली गहू घेऊन ह्याला मिक्सरला पल्स मोड जरासं फिरवून घेतलंय. फिरवल्यानंतर हे एक एक कुठं अखंड राहतो, एकात दोन तुकडे होतात, असं होतं. हे आता आपण एक 2 तास फॅन खाली असेच हवेला हे करून घ्यायचे, सुकवून घ्यायचे. फॅन खाली सुकवायचे, अजिबात उन्हात सुकवायचे नाहीत. आणि मग नंतर पाकडचा कोंडा काढायचा. कोंडा काढ झाल्यानंतर एक 2 तास त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. चला तर आपण ते 2 तास फॅन खाली ठेवून देऊया असंच. हे बघा, आता एक वसरून मी 2 तास फॅनला ठेवून सुकवून घेतले आणि पाकडून घेतले. हे बघा, असा कोंडा निघून गेलेला आहे. कुठंतरी अखंड आहेत, कुठंतरी एका दोन झालेले आहेत, असंही झाले आहेत. पहिला ते व्हैनात उकळामध्ये असताना चांगलं होत होतं, आता नाही. आता ते मिक्सरला थोडं थोडं एका दोन एका तीन पण होतात. ते मिक्सरला उखळामध्ये अखंड निघायचे, तसं आता निघत नाही ते. हे बघा, तरी याची मी शक्यतो होईल तेवढं सालं काढलं आहे. सालं ते सुकवून मी पाकडून घेतलेलं आहे. आता याला 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, चांगले उमलून येतात ते, मग त्याची खीर छान बनते. आता मी 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवते. हे बघा, खीर शिजवण्यासाठी मी आता इथं हे पाणी उकळत ठेवले होतं. ह्या पाण्यात चांगली उकळी आले. कमीत कमी 4 ते 5 ग्लास मी पाणी ठेवलं आहे, जास्त पण ठेवायचं नाही, नाहीतर मी कुकर शिट्टीमधून ते बाहेर येतं पाणी. ते 4 ते 5 ग्लास मी पाणी ठेवलेलं आहे. एक ग्लासभर गहू आहेत, ते वसरून भिजून हे जवळ 2 ग्लास झालेले आहेत. आता गहू मी ह्याच्यामध्ये घालून घेते. ह्या gavachi kheer ना आमच्या गावी गणपतीमध्ये करतात. ज्या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन होतं ना, त्यावेळी संध्याकाळी करतात. सकाळी मोदक, संध्याकाळी खीर. ही आमच्या गावची म्हणजे आमच्या भागाची तिकडची हेच आहे, खासियत आहे. या खपली gavachi kheer छान लागते, अशी मस्त चिकट. आणि त्यात माझे सिक्रेट एक आहे. मी हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. बासमती घ्या किंवा आंबेमोहर घ्या किंवा इंद्रायणी घ्या, स्मेलचे तांदूळ पाहिजेत, त्याच्यामुळे खीरला स्मेल चांगला येतो. हे मी एक वाटीभर तांदूळ घेतले, हे धुवून स्वच्छ करून दोनदा धुतले ते आणि ह्याच्यामध्ये घालते मी आता.
ह्याच्यामुळे खीरला स्मेल छान येतो आणि चिकटपणा येतो. ते तांदूळ असे चिकट असतात ना, त्याच्यामुळे चिकटपणा छान येतो. ते तांदूळ चिकट असतात, परत आपल्या त्या गव्हाला पण चिकटपणा असतो. आता हे ह्याला भिजल्यामुळं कमीत कमी शिट्टीमध्ये शिजून येते ही खीर. 3 ते 4 शिट्टीमध्ये हे चांगले शिजतात गहू. आता मी याला ढक्कन लावून 4 शिट्ट्या घेते याच्या. हे बघा आता हे खीरचे गहू किती छान शिजलेत, एकदम मस्त आहे बघा. ओळखूच नाही गहू होते असे, फक्त 4 शिट्टी शिजलेले आहेत. आणि जर तुमचे जर शिजायला जर एका शिट्टी जास्त लागली तर पण हे करा, शिजतात चांगले, असे चांगले शिजले पाहिजे ते. हे बघा कसे मस्त दिसत आहेत, स्मेल किती छान येतोय. त्या गहू आणि ते तांदूळ वासाचे घातले त्याच्यामुळे स्मेल छान येतोय. हे बघा कसं मस्त शिजलेत. आता मी हे आता ह्याच्यावर मी कढई ठेवली आहे, ह्या कढईमध्ये हे मी सगळं काढून घेते. मला जास्त लागते खीर, कारण का माझा सगळ्यात आवडता प्रकार आहे खीर हा, मस्त लागते. आणि जशी जशी शिजल तशी आणि आजची उद्या तर भरपूर छान लागते खीर. ह्या पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता हे 1 ग्लास गहू होते आणि एक वाटी छोटी वाटी तांदूळ होते, त्यासाठी मी 2 ग्लास गूळ घेतला आहे. ह्याला तर गूळ जास्ती लागतो. आता हे चांगलं असं त्यात मिक्स करून शिजवून घ्यायचं. गुळाचं पाणी व्यवस्थित झालं पाहिजे त्यात, व्यवस्थित असे राट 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 असे शिजली पाहिजे ती खीर. त्यात खिरीची मजा राट राट शिजण्याचं असते. कशी छान दिसते बघा. आणि खीरीला असाच कलर आला पाहिजे, गुळाचा कलर असाच चढला पाहिजे. साखरेचं पदार्थापेक्षा गुळाच्या खिरीत छान एक आणि पौष्टिक आहे, हेल्दी आहे. आता ह्याच्यामध्येही अशीच एक 10 मिनिटं राट राट शिजू द्यायची. हे आता तुम्हाला जरा पतली वाटते खरं ना, जशी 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 शिजल तशी ती हे होते, घट होते ते, आणि जशी थंड होईल तशी ती पण घट होते. आता या शिजू दे एक 10 मिनटं. हे बघा आता मी एक पॅन गरम करून ठेवला इथं, त्याच्यामध्ये मी खसखस थोडं भाजून त्यात घालणार आहे. त्यात खसखस छान लागतात आणि दिसतात पण सुंदर एकदम. साधारण खसखस भाज्या किती 1 मिनिट पण लागत नाही, तर असं असं गरम झाले की झालं. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकते मी. आणि ह्याच्यामध्ये चारोळे आहेत, खिरीमध्ये चारोळे आणि ही खारीक ही मेन आहे. एखाद्या वेळेला तुम्ही काजू बदाम नाही घाला, कारण खिरीमध्ये चारोळे आणि हे खारीक घालायचीच, त्याच्यामुळे टेस्ट छान येते त्याची. हे थोडे चारोळे आणि हे खारीक मी भाजून घेते.
थोडं थोडं भाजायचं, जास्त भाजायचं नाही. त्यात खारीक मस्त लागते अगदी. आता ह्याच्यामध्येच हे मी बदाम आणि काजूगर छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत, हे पण यात टाकून घेते. थोडं थोडं भाजून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी खोबरं पण थोडं टाकते. खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत, ते पण टाकते मी. आता हे बघा, ह्याच्यामध्ये खसखस टाकलेत आणि हे सगळं आता भाजून घेतले. खोबरं, ड्रायफ्रूट वगैरे सगळं टाकून घेते, त्यामुळे खीर छान टेस्टी बनते. आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी सुंठ पावडर आहे आणि थोडीशी बडीशेपची पावडर आहे, ह्याच्यामुळे पण टेस्ट छान येते, स्मेल पण छान येतोय. दोन्ही पण टाकून घेते याच्यामध्ये. आणि आता चांगली थोड्या वेळ रट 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 शिजू द्यायची तिला. ह्यात मेन म्हणजे जायफळ टाकायचं किसून, जायफळीचा स्मेल यात भरपूर छान येतो. आता ही चांगली जरा रट रट शिजू द्यायची. तेव्हा तिचा आवाज कसा येतोय बघा शिजताना असा. हे बघा, अशी शिजायला पाहिजे ती, अशी रट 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 शिजली पाहिजे ती खीर. आता अनेक 5 मिनटं फक्त शिजवून घेऊया. हे सगळे यातले घातले ड्रायफ्रूट एकजीव झाले पाहिजेत आणि आपण खाण्यासाठी घेऊया. ह्यात आता दूध वगैरे काही घालायचं नाही, खातेवेळी दूध आणि तूप घ्यायचं, मग ते छान लागते. आणि आजच्यापेक्षा उद्या सकाळी छान लागते. ह्याला एक दिवस ठेवून खायची, ह्याला टेस्ट याची वाढते परत. गोडीचा पदार्थ जर असला तर एक चिमूट थोडासा मीठ टाकायचं त्याच्यात, थोडंसं मीठ टाकते मी त्याला, त्याची टेस्ट दुपटीनं वाढते परत. थोडंसं टाकायचं अगदी. बघा दिसते किती छान बघा, ह्या कलरमध्येच खीर छान वाटते. आता ही सर्व करण्यासाठी आपण काढून घेऊया. एका मी कटोऱ्यामध्ये काढून घेते. हे बघा, खपली gavachi kheer. ह्याच्यामध्ये आता खातेवेळी दूध आणि तूप घातलेलं आहे मी. अगोदर यात दूध तूप काही घालायचं नाही, खातेवेळी घालायचं. किती मस्त दिसते बघा, हेल्दी अशी पौष्टिक ही खीर आहे. आणि ते चांगले असते, ते पल्स मोडवर गहू हे वसरून घेतल्यामुळं शिजलात पण चांगले ते. आणि त्यात ते स्मेलसाठी मी तांदूळ घातले, सगळ्याचा एकजीव झालेला आहे. त्यात ते चारोळे, खसखस हे सगळं घातल्यामुळं मस्त झाली आहे खीर. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच मस्त मस्त छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा, हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद.